हे गावगाडा अन भलताच राडा अन गाव.
हो काका.
ए आख्या, तुला कोण बोलतोय बघ.
अरे तुझ्या तोंडाकडे बघूनच म्हणलंय ती काका तुला डंगरे.
मला
ऐका ना काका.
ए काका काय?
ते जाऊ द्या, ते वामन तात्याचं घर कुठे हो?
तुला काय करायचं बा म्हणतात त्याचं घर आणि नीट इचरायचं नाही सांगत जा. इथं आधी डोक्याची मंडई झाली आमच्या, जा ना बाबा.
अरे नीट बोल ना.
अहो ताना हगा हगा.
अरे हागा हागा काय म्हणतोय? तुला म्हणायचंय काय?
अहो ताना हगा हगा.
बघा म्हणायचंय का?
किती वादळ झालं ताना, तेच सांगतोय. हगा ताना माझ्याकडे हगा ताना, तुम्ही हगतच नाही.
अरे जा मग काम कर, मी माझं काम करतो. डाका टाकाय जातो मग आता.
अरे कुत्र्या, तुझ्यासारखी मित्र असतो असंच. आता पतोर दिवसात दुसरा मित्र ही.
अरे तुझ्यासारखा मित्र असल्यामुळे तर मी आता भिकायला लागलोय ना.
जा जा, डाका घाल, काय करायचं ते घाल.
टाकतो ही ठेव तुलाच, टाकतो मी डाका. आता मोठा महाचोर होणार आहे बघ.
चोर होणार आहे चोराचा.
वामन तात्या.
माझे नाना अहो तर माझ्या आयुष्याची कमाई गेली आहे. माझं एवढं मोठं घबाड गेलं, एवढं मोठं पैसे गेलं ते माझं. तुम्ही काय बी करा पण पोलिसांना बोलवा गड्या. आणि नाही बोलवलं तर मला मला पास घ्यावं लागेल बघा मग.
अरे सदा असं काय कर तुला का? बरं पोलिसाला कशासाठी सदा सांग बरं. बरं यो बाजीनामा जिवंत असताना कशाला ना आपल्या गावात पोलीस स्टेशन पाहिजे?
काय गरज आहे
सांग बरं.
ना ना 2 रुपये दिलेत तुम्ही.
हा हो दोनच की, तू म्हणला एक नाही तर दोन. एक नाही र, मी म्हणलं एक द्यायला नको, दोन देऊ म्हणलं, काय बी असू दे.
अयो नाना, तुम्हाला काय वाटतं का नाही? आता हे 2 रुपये काय माझ्या कपाळाला लावू का तुमच्या कपाळाला लावून ठोठो बोंबलू व्हायचा बा?
का?
अहो मला 2 रुपये नाही 2 लाख लागत होते.
2 लाख?
अयो.
बरं नाना माझा ऐका, आता मी काय करतो, इथं सगळी लाईनशीर बसवा, मी त्यांच्या बोकांडी बसतो. बोकांडी बसलं का नाही खरंच बोलतोय, नादच करा ना आपला, उगाच बारा बारक्या म्हणत नाही.
सुरुवात तिकडून कर बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिलवाले ती सांगत होत ती बर्फाची लादी, लादी झोपावणार रपाट देणार, लादीवर उठवतच नाही ती, टायरात घालून हाणणार. परत तेवढंच नाही दिलवाले ती मिलिटरी असते की नाही मिलिटरी, 20-20 माणसं हाणाय नुसती, कारण गावाची इज्जत महत्वाची आहे.
जर या 2 दिवसात जर चोर स्वतःहून कबुली नाही दिली तर मी माझ्या पद्धतीने बघून घेईल.
हो चाल.
आणि जर मला तो चोर सापडला तर त्याला हिथं तिथं नाही, डायरेक्ट तिहार जेलमध्ये 20 वर्षासाठी खडी फोडायला लावेन मी.
मालिक साहेब, खरंच किती गबाड घावले या. असं दे की 50-50 करू की आपण. अरे मी तुझी चोरी पचवतोय बघ, शेवटी असं बी तसं बी बाचेना ना सरपंच लय खवट माणूस आहे.
काय नाही, ते आधी नदीला आता आम्हाला येतात म्हणून म्हणलं.
काय म्हणला तू? नदीला आली? कधी आली रे नदीला ती? कधी आली नदीला?
आता मला काय माहित?
मला काय माहित? अरे उमऱ्याच्या बाहेर असती का ती? नदीला आली म्हणतोय कुठच्या तुझ्या तर आता.
ये.
हे गावगाडा अन भलताच राडा, अन गावगाडा अन भलताच राडा.